नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मांजरीवाडी येथे जय हनुमान सार्वजनिक युवक मंडळ यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे संत नामदेव महाराज व श्री संत सावता महाराज समाधी सोहळा बुधवार दिनांक तेवीस व चोवीस अखेर विविध कार्यक्रमांनी पार पडला. हबप अण्णासाहेब लांडगे महाराज यांच्या हस्ते वीणापूजन करून भजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात पहाटे काकड आरती, सायंकाळी चार वाजता हरिपाठ, सायंकाळी साडेपाच वाजता प्रवचन व रात्री सात वाजता कीर्तन असे कार्यक्रम पार पडले. प्रवचन कार्यक्रमामध्ये बुधवारी दिनांक तेवीस रोजी हबप विजय महाराज नलवडे यांचे प्रवचन, तर सकाळी दहा वाजता ॲडव्होकेट मंगेश महाराज उपासे पंढरपूर यांचे कीर्तन, तर सायंकाळी सात वाजता चैतन्य महाराज देहूकर यांचे कीर्तन झाले. गुरुवार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता हबप चंद्रकांत महाराज पाटील देवाची आळंदी यांचे काल्याचे कीर्तन झाले. सकाळी दहा नंतर संत नामदेव महाराज, संत सावता महाराज समाधी उत्सव यांच्या वतीने भजनाच्या गजरात पालखी व माऊलीच्या अश्वासह नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. यावेळी असंख्य महिला मंगल कलशासह उपस्थित होत्या. माऊली माऊलीच्या गजरात अश्वांचे क्रीडांगणात भव्य गोल रिंगण पार पडले. रिंगण झाल्यानंतर दहीहंडीचा भव्य कार्यक्रम पार पडला. दुपारी एक वाजल्यापासून उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. जय हनुमान सार्वजनिक युवक मंडळ, माऊली भजनी मंडळ व मांजरी व मांजरीवाडी ग्रामस्थांच्या वतीने याचे व्यवस्थापन करण्यात आले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.